मित्रांनो, आपण पाहतात Learn with Joy with CN Patil YouTube channel. या चॅनलवर आपण फक्त आणि फक्त शैक्षणिक माहितीचे व्हिडिओज पाहत असतात. आज आपण एक नवीन माहितीचा व्हिडिओ पाहणार आहोत, तो म्हणजे पाचवी ऐवजी चौथीला आणि आठवी ऐवजी सातवीला शिष्यवृत्ती परीक्षा लागू होणार आहे. तर ती कधीपासून, स्वरूप काय असणार आहे, या बाबतीतली माहिती आपण आजच्या या व्हिडिओमधून मिळवणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आवडल्यास निश्चित लाईक करा, इतरांना शेअर करायला विसरू नका. तत्पूर्वी तुम्ही चॅनलला पहिल्यांदाच भेट दिली असेल आणि अद्याप चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. म्हणजे जेव्हा जेव्हा मी अशा प्रकारचे नवनवीन शैक्षणिक माहितीचे व्हिडिओ अपलोड करेल त्यावेळेस सगळ्यात अगोदर त्याचे नोटिफिकेशन्स आपल्याला प्राप्त होत जातील. तर मित्रांनो, काय आहे नेमका हा GR? शासन निर्णय काय म्हणतो की पूर्व उच्च माध्यमिक प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा म्हणजेच इयत्ता पाचवी तर त्याच्याऐवजी चौथीला, पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षा म्हणजे आठवी त्याच्याऐवजी सातवीला ती लागू करण्याबाबत आत्ता त्या ठिकाणी आजच 17 ऑक्टोबर 2025 रोजी जो काही शासन निर्णय आहे महाराष्ट्र शासनाच्या शालेय शिक्षण व क्रीडा विभागाअंतर्गत तो निर्गमित झालेला आहे. याच्यामध्ये नेमकं म्हटलेलं आहे काय <clears throat> ते आपण पाहूया. याच्या अगोदर 2016-17 पासून इयत्ता पाचवीला आणि इयत्ता आठवीला जी काही स्कॉलरशिपची परीक्षा होती, शिष्यवृत्ती परीक्षा, ती लागू करण्यात आलेली होती. त्यापूर्वी जर आपण त्याचा इतिहास पाहिला तर 1954 ते 55 पासून अशा प्रकारच्या परीक्षेचं दरवर्षी आयोजन महाराष्ट्रामध्ये होत होतं. त्यानंतर पूर्वी चौथी आणि सातवी याच वर्गांना ही शिष्यवृत्तीची परीक्षा होती. परंतु ज्यावेळेस 29/6/2015चा शासन निर्णय निर्गमित झाला त्यावेळेस चौथीच्या ऐवजी पाचवीला आणि सातवीच्या ऐवजी आठवीला स्कॉलरशिपची परीक्षा सुरू करण्यात आली. आता पुन्हा त्याच्यामध्ये बदल करून इयत्ता पाचवीच्या ऐवजी चौथीला आणि इयत्ता आठवीच्या ऐवजी सातवीला ही शिष्यवृत्ती परीक्षा लागू करण्याची बाब ही शासनाच्या विचाराधीन होती. आणि त्याच अनुषंगाने सन 2025-26 या शैक्षणिक वर्षापासून पूर्व उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा आणि पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षेचा जो काही स्तर आहे तो पाचवी ऐवजी चौथीला आणि आठवी ऐवजी सातवीला करण्यास शासनाने मान्यता दिलेली आहे.
आता मात्र ही होणार कधीपासून, तर हा जो काही बदल आहे तो 25-26 या शैक्षणिक सत्रापासून करण्यात यावी. त्याच्यामुळे 25-26 या शैक्षणिक सत्रात एक वेळची बाब इयत्ता 5वी आणि 8वी या शिष्यवृत्तीचं परीक्षेचं आयोजन अंतिमतः म्हणजे यावर्षी जे काही 5वी आणि 8वीला शिष्यवृत्तीची परीक्षा येऊ घातलेली आहे की जी फेब्रुवारी 26 मध्ये होणार आहे दुसऱ्या किंवा तिसऱ्या रविवारी, तर ती 5वी आणि 8वी साठीच होईल. मात्र 2026-27 मध्ये एप्रिल किंवा मेच्या कोणत्याही रविवारी ही परीक्षा घेण्यात येणार आहे. चौथी आणि सातवी शिष्यवृत्तीचं परीक्षेचं आयोजन साधारणतः म्हटलेलं आहे त्यांनी. याच्यामध्ये चौथी आणि पाचवी करिता किती संच, किती विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती मिळेल वगैरे ह्या गोष्टी इथं दिलेल्या आहेत. आणि या शिष्यवृत्ती परीक्षेचं आयोजन 26-27 पासून पुढे चौथी आणि सातवी वर्गासाठी नियमितपणे करण्यात यावे असं देखील इथं म्हटलेलं आहे. ही जी काही शिष्यवृत्तीची परीक्षा आहे सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळांना बंधनकारक असेल आणि त्या सर्व शासकीय शाळातील शिक्षकांचं जे काही कार्याचं मूल्यमापन वगैरे आहे ते याच्या मार्फत होणार आहे. शासनमान्य जे काही ही शासकीय अनुदानित, विनानुदानित, कायम विनानुदानित आणि स्वयं अर्थसहाय्यित शाळांमधील विद्यार्थी या परीक्षा देण्यास पात्र असतील. आणि इतर सगळे जे काही नियम आहेत, अटी आहेत त्या नेहमीप्रमाणेच आहेत की विद्यार्थी त्याला वयाची अट असेल, त्याच्यानंतर परीक्षा शुल्क भरताना मागासवर्गीय आणि बिगर मागासवर्गीय असे दोन गट करण्यात आलेले आहेत. राज्यस्तरीय आणि जिल्हास्तरीय अशा प्रकारची यादी ही तयार करण्यात येणार आहे. राज्यस्तरीय संपूर्ण राज्यातील पहिल्या 100 विद्यार्थ्यांची यादी आणि जिल्हास्तरीय गुणवत्ता यादीकरिता सुद्धा जिल्ह्यातील पहिल्या 25 विद्यार्थ्यांची निवड करण्यात येणार आहे आणि त्याच्यानंतर त्यांना शिष्यवृत्ती ही देण्यात येईल. तर अशा पद्धतीने जे काही शासनाचे नियम आहेत ते राहतील. वय वर्ष आणि प्रवर्ग याच्या बाबतीतले जे काही नियम आहेत ते सुद्धा सविस्तरपणे याच्यामध्ये दिलेले आहेत. विद्यार्थ्याला पास आणि नापास असं म्हटलं जाणार नाही, फक्त पात्र आणि अपात्र असंच म्हटलं जाईल. किमान 40% गुण प्राप्त करणं पात्रसाठी आवश्यक आहे आणि म्हणून जे विद्यार्थी 40% पेक्षा कमी गुण प्राप्त करतील ते अपात्र राहतील.
अशा पद्धतीने ही माहिती आपल्याला सविस्तरपणे या GR मध्ये दिलेली आहे. अर्ज केव्हा करायचा वगैरे, परीक्षेचे शुल्क बिगर मागासवर्गीयांसाठी आणि मागासवर्गीय विद्यार्थ्यांसाठी शुल्क कशा प्रकारे असेल ते पण या ठिकाणी दिलेलं आहे. त्याच्यानंतर प्रश्नांची काठिण्याची पातळी कशा प्रकारची असेल ते पण दिलेलं आहे. याच्यामध्ये भाषे म्हणजे आत्ता जशा प्रकारे विषय आहेत, प्रथम भाषा म्हणजे मराठी आणि गणित, त्यांची जशी प्रश्नांची संख्या आत्ता आहे तशाच प्रकारे इथं पण दिसते आहे, वेळ पण तेवढाच आहे. दुसरा पेपर तृतीय भाषा म्हणजे इंग्रजी आणि बुद्धिमत्ता चाचणी, इथं प्रश्नांची संख्या पण तीच आहे की जी आपल्याला आता 5वी आणि 8वीमध्ये राहते. ABCD संच याच्यामध्ये राहणार आहेत, त्याच्यामुळे हा काही बदल इथं मात्र दिसत नाही, जसा आहे तसाच राहील. शिष्यवृत्ती कोणाला मिळेल, त्याच्यासाठीचे किती वर्ष मिळेल, त्याच्यासाठीचे पण सगळे निकष या ठिकाणी सांगितलेले आहेत. शिष्यवृत्तीचं वितरण कोणामार्फत होईल, कोणाच्या खात्यात होईल ते पण या ठिकाणी सांगितलेलं आहे. गुणवत्ताधारक विद्यार्थ्यांचा गौरव करण्यासंदर्भात आणि ग्रामीण या शिष्यवृत्ती प्रकाराबाबत सुद्धा विश्लेषण याच्यामध्ये केलेलं आहे. विद्यानिकेतनमध्ये जे काही प्रवेश मिळतात ते पण याच्यातल्या विद्यार्थ्यांना मिळतात तेही म्हटलेलं आहे. शिष्यवृत्तीच्या दरामध्ये वाढ झालेली आहे आपल्याला माहितीच आहे, कारण आत्ता या वर्षापासून सॉरी मागील वर्षापासून चौथीच्या विद्यार्थ्यांना 5,000 प्रतिवर्ष, 500 रुपये प्रतिमाह म्हणजे 10 महिन्याचे 5,000 रुपये 3 वर्षासाठी, आणि सातवीला जे उत्तीर्ण होतील, आता जे आठवीला होतात त्यांच्यासाठी पण हेच रेट आहेत, 7,500 वर्षाला, 750 रुपये महिन्याला, 10 महिन्यांचे 7,500 रुपये, ते पण 3 वर्ष. तर या संदर्भ अशा पद्धतीने विद्यार्थ्यांना शिष्यवृत्तीचं वाटप, शिष्यवृत्ती प्रदान केली जाणार आहे. आणि म्हणून अजून बारीक बारीक जे काही निकष आहेत ते या ठिकाणी दिलेले आहेत. किती विद्यार्थ्यांचे संच होतील, किती विद्यार्थ्यांना ती स्कॉलरशिप मिळेल, या बाबतीतली संपूर्ण माहिती या ठिकाणी दिलेली आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी आपण थांबूया, पुन्हा अशाच प्रकारच्या माहितीमध्ये भेटणारच आहोत, तोपर्यंत थांबतो. Thank you.